हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पार्ट थ्री तुम्ही बघितलंच असेल. आता हा पार्ट चौथा आहे आपला बालाजी दर्शनचा. आणि हे तिघे पापनाशकला गेलेले होते, म्हणजे भाऊ, सोनाली आणि अनु हे तिघे गेले होते. आणि रूमवरती आम्ही तिघेजणं थांबलेलो होतो. मग आमचा आराम वगैरे झाला आणि संध्याकाळ झाली होती. अदूला पण दूध चहा घ्यायचा होता, मम्मीला पण चहा घ्यायचा होता, त्यामुळे मग आम्ही खाली आलो. तर हे आमचे गेस्ट हाऊस होते बघा, वराहस्वामी म्हणून नाव होते या गेस्ट हाऊसचे. आणि इथे स्टे केलेला होता आम्ही. आणि इथे चहा पण अगदी छान होता, मस्त आपल्या घरच्यासारखा. असे अजिबात वाटले नाही की आपण हॉटेलचा चहा घेतोय म्हणून. आणि क्वांटिटीही घरच्यासारखीच होती. चहा खूप छान होता इथे आणि मम्मीला पण खूप आवडला. विशेष म्हणजे माझ्या मम्मीला. इथे थांबलेलो आहे आम्ही, स्टे केला इथे, रूम भेटली आम्हाला सगळ्यांना. आता चहा प्यायला आलो आम्ही इथे. चहा पिऊन आलो आम्ही, आता चाललो. चहा कसा होता मम्मा?
खूप छान.
आवडला तुला?
खूप छान चहा होता.
आणि इथं सोय पण कशी वाटली?
एकदम छान.
मस्त आहे ना?
खूप खूप छान.
ही आमची रूम आहे. सकाळीच भेटले आम्हाला चावी. बाळा काय करतोय?
काही नाही, मी खेळतोय.
तुला गेम घेऊन दिली?
व्हिडिओ गेम. हा.
वाव, दाखव, खेळून दाखव. अरे वा, मस्तच. डॅडीने घेऊन दिली?
नाही, मम्मानी.
मम्माने. हां, तुला इथं करमतंय का? हां, छान वाटतंय का
करमत ना. मग
ट्रॅव्हल करताना? तू थकला का?
नाही.
हम्म. ही आदूची पिलो आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे इथून. सकाळचे पाचला दहा कमी आहे. आता आमचं दर्शन होईल, साडेपाचला रांगा आहे. तर आम्ही आता पाच वाजता निघालो आहे इथून. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
Thank you so much.
Happy birthday माझ्याकडून पण. बाय. तर आज एकवीस तारीख आहे, सोनालीचा बड्डे आहे आणि आम्ही बालाजीच्या दर्शनाला चाललो आहे. आणि फोन वगैरे तिथे अलाउड नाही. आज बावीस तारीख आहे, आता सात वाजले आहे. आम्ही चाललो आहे, आता रिटर्न चाललो आहे आम्ही इथून. आता रूम सोडतोय, आता पद्मिनीच्या मंदिरात जाणार आहे. आणि इथून आता मी तुम्हाला हा डायरेक्ट बावीस तारखेचा व्हिडिओ शेअर केला. तुम्ही म्हणाल ताई बा डायरेक्ट बावीस तारखेचा व्हिडिओ, तर कारण की मंदिरामध्ये फोन अलाउड नव्हता.
Mummy, mummy.
चलो बॅग पॅक हो रहे से. चल आई, चाललो का आपण आता? ठीक आहे, चल बाय.
तर आम्ही आता रिटर्न चाललो आहे. रात्री आम्ही बालाजीच्या दर्शनावरून रूमवरला येईपर्यंत दोन ते अडीच वाजले होते आम्हाला आणि परत पहाटे उठलो होतो आणि आता सकाळी उठून फ्रेश वगैरे झालो, आंघोळी केल्या आणि आता आम्ही परमेश्वरच्या रूमवरती जाणार आहे. कारण की ती जी हो गेस्ट हाऊसची रूम होती ती चोवीस तासा तासानंतर आपल्याला खाली करून द्यावी लागते. त्यामुळे मग आता आमच्या बॅगा आम्ही परमेश्वरच्या रूमवरती ठेवणार आहे आणि तिथून पण आम्ही पुढे फिरायला जाणार आहे. आणि या बिल्डिंग्स बघा किती सुंदर कलर आहे, मला फार आवडला या, म्हणून मी तुम्हाला पर्सनली जास्त शेअर करत आहे. आणि हा बालाजीचा चौक आहे, म्हणजे हा मेन चौक आहे. इथे बालाजीची मूर्ती आहे. कोणालाही कुठेही जायचे असेल तर या चौकातूनच मग जातात प्रत्येकजण. आणि आम्ही काल पण बालाजीच्या दर्शनाला गेलो एकवीस तारखेला, पण तेव्हा आमच्याकडे मोबाईल नव्हता ना, तर त्यामुळे इथे काही शूट नाही घेता आलं. परंतु आज आमच्याकडे मोबाईल होता, त्यामुळे मग मी इथे शूट घेतलं. त्यानंतर बॅग परमेश्वरच्या रूमवर ठेवल्यानंतर इथे ना आम्ही नाश्ता केला आणि नाश्ता करून मग थोडेसे पायी जायचे होते आम्हाला. पायी जाऊन आणि मग पुढून आम्हाला तिथून बस करायची होती. तर हे काही बघण्यासारखी ठिकाणं आहेत, बघा किती सुंदर आहे. आणि आता आम्ही चाललो आहे पायी पायी बसमध्ये बसण्यासाठी. थोडंफार थोडंसं अंतर होतं, जास्त नाही. आणि मग आम्ही या स्पॉटवरती फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले. आपला तर तो छंदच आहे म्हणा. तर अनुला हा स्पॉट जास्त आवडला म्हणून त्याने त्याची इतकी छान शूटिंग घेतली. आणि आता चाललो आहे आम्ही बसमध्ये बसायला.
हॅलो करा.
आणि आमचा फोटोग्राफर म्हणजे आमचा अनुदादाच होता. तर सगळे खूप हॅपी दिसत आहे ना तुम्हाला, कारण की फिरायला. आता आम्ही बसमध्ये बसलो आहे. ही मिनी बस केली होती आम्ही. तर पंचवीस लोकांसाठी ही पुरेशी होती ही बस. आता याच बसने आम्ही दोन तीन स्पॉट करणार आहे, शिलातोरण, चरणपादुका आणि हनुमान मंदिर. तर जिथे मोबाईल अलाउड आहे तिथे शूटिंग घेणारच आहोत आपण, पण जिथे नाही तर मग तिथे आपला पर्याय नाही. तर चला चरणपादुका बघायला. सर्वात पहिलं जे ठिकाण होतं ते चरणपादुकाचं होतं आणि चरणपादुकावरून मग शिलातोरणला आपण जाणार आहोत. चरणपादुका म्हणजे बालाजी भगवानचे चरण आहे ते, तर त्याचं ते ठिकाण आहे तिथे. आणि इथे प्रत्येक स्पॉट हा बघण्यासारखा. रस्त्याने पण बघा किती छान झाडं लावलेली आहेत, ग्रीनरी खूप आहे इकडे आणि इकडचे वातावरण पण छान होते अगदी. पाऊस वगैरे काही नव्हता, पण ऊनही नव्हते, एकदम मीडियम वातावरण होते. तर या बसनेच आम्ही तीन ठिकाणचा प्रवास केला. आणि बघा हे असे लोक स्टॅच्यू करून उभे होते, अंगाला काही सिल्वर वगैरे लावून.
इथे वरती जायचं आहे आपल्याला.
एवढंच वाटतंय.
माझे तर पाय थकले होते चालून चालून, कारण की वरती होते खूप ते. मी पण थोडीशी शूट घेत होते आणि अनु पण. हे बघा किती गर्दी आहे इथे. आता सगळ्यात वरती जायचे आहे आपल्याला. आणि इथे पण मोबाईल अलाउड नव्हता विशेष म्हणजे, पण खास तुमच्यासाठी मी शूट घ्यायला लावलेलं आहे थोडंसं. आणि ही बघा खारुताई किती सुंदर आहे. प्रत्येक पर्यटक इथे या खारुताईचा फोटोशूट घेत होतो, व्हिडिओ घेत होतं. खूप छान होती ती खारुताई. तिला काहीही खायला दिलं की लगेच पटकन घ्यायची ती खायला आणि खूप क्यूट वाटत होती. आणि इथे ना या झाडाला पाळणे बांधलेले आहे सगळ्यांनी. इथे ते शास्त्र आहे विश पूर्ण करण्यासाठी तिथे पाळणा वगैरे बांधतात म्हणून. तर बघा गर्दी किती आहे. आता या गर्दीतून आमचा नंबर लागला लगेच. आणि इथे बघा तुम्हाला दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण की काही सेकंदाचाच व्हिडिओ शूट घेतलेला आहे. इथे मोबाईल अलाउड नव्हता, पण तुमच्यासाठी खास मी इथे शूट घ्यायला लावलेला आहे आमच्या अनुला. आणि त्यांच्या चरणांचे जरी आपल्याला दर्शन झाले तरी आपले भाग्य समजावे. आणि बघा इथे किती पाळणे बांधलेले आहे. तर आमच्या मम्मीने पण इथे एक पाळणा बांधला. तिच्या मनातली काय विश आहे ते बोलली आणि तिने इथे पाळणा बांधला. ते आपण पाळणा घेतल्यानंतर ते लोकं त्याच्यावरती काहीतरी मंत्र वगैरे म्हणतात आणि त्यानंतर आपल्याकडे बांधायला देतात. असं तसं असो, ज्याची त्याची इच्छा असते नाही का.
तर हे गेटपासून ना भरपूर लांब होते आतमध्ये आणि ग्रीनरी बघू शकता तुम्ही, जसे फोनमध्ये दिसत आहे ना त्याचप्रमाणे ते तिथे ओरिजिनलमध्ये आहे, काहीही फरक नाही. इतक्या सुंदर पद्धतीने जतन केलेलं आहे इथे नैसर्गिक सौंदर्य. आणि इथे बघा मोर होते आणि खूप सुंदर मोर होते इथं. ते बघून आपल्याला आश्चर्यच वाटतं, कारण की असे प्राणी आपल्याजवळ नसतात ना, त्यामुळे.
ओय सुट्टी नाही इथे, एकदम हळूहळू, कारण पडल्यात लय लागन. का बरं? हां.
तर आम्ही इथे येऊन बसलो होतो दर्शन घेऊन. पुढे मोबाईल अलाउड नव्हता, पण जेवढे शक्य आहे तेवढी ग्रीनरी आम्ही कॅप्चर केली आमच्या मोबाईलमध्ये. आणि आम्ही जाऊन येऊन बसलो, पण आमच्यातले काही जण बाकी होते. तर म्हटलं तोपर्यंत आपण इथे शूट घेऊया. मग अनुला मी सांगितलं की तू शूट घे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक जरूर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.